काही महिन्यांपूर्वी पुणे जिल्ह्यातील कल्याणीनगर परिसरामध्ये एक हिट अँड रनची केस घडली होती आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवडसह पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हिट अँड रनच्या केसेसमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर काल मध्यरात्री 1:45च्या सुमारास जे आहे खडकी परिसरातील हॅरिस ब्रिज जवळ एका अज्ञात कारने जे आहे पोलीस मार्शलांच्या टू व्हीलरला धडक दिली होती, ज्यामध्ये एका पोलीस मार्शलचा जागीच मृत्यू झाला तर दुसरे पोलीस मार्शल जे आहे ते गंभीर स्वरूपाचे जखमी आहे. आपण सध्या त्याच घटनास्थळी आहोत. आपण पाहू शकतो की हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी काल मध्यरात्री ही घटना घडलेली होती. आपण पाहू शकतो की पुण्याच्या दिशेने जे आहे या ठिकाणी येणाऱ्या एका अज्ञात कारने पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस मार्शलच्या टू व्हीलरला दोघे जे पोलीस मार्शल होते ते गाडीवर होते, त्यांना जबर धडक दिली आणि त्यामध्ये जे आहे समाधान कोळी नामक एका पोलिसाचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झालाय, तर दुसरे जे आहेत PC Shinde हे गंभीर स्वरूपाचे जखमी असून खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर या संपूर्ण घटनेची पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे. प्राथमिक स्वरूपाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला आहे. अद्यापही गाडीची ओळख पटली नसून असं खासगीमध्ये म्हटलं जाते की या ठिकाणी एका पांढऱ्या इनोव्हा कारने जे आहे ते यांना धडक दिली होती, पण CCTVच्या माध्यमातून जे आहे पोलीस पुढील तपास करत आहे. आपण पाहू शकतो की पुण्यातील कल्याणी नगरच्या ज्या पोर्श कार ॲक्सिडेंट नंतरचं हे जे प्रकरण आहे, अनेक ठिकाणी जे आहे पिंपरी चिंचवडसह पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे अशा प्रकारच्या हिट अँड रनच्या केस वाढत असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपी कोण आहेत, त्यांच्यावर कशा प्रकारे जे आहे पुढील कारवाई करण्यात येते. कॅमेरामॅन मनोज शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.